नमस्ते, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला हाय नेक प्रिन्सेस ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे. छाती चौतीस, पूर्ण उंची चौदा आहे, छाती चौतीस आहे, कमर तीस आहे, शोल्डर चौदा आहे, पुढील गळा व्ही घ्यायचा आहे आठ आहे, मागील गळा उंची म्हणजे थोडासा आपण डिझायनर बनवणार आहे तर थोडासा लुक मागच्या साईडने बदलणार, तर गळा उंची साडेनऊ घेणार. तर याची पेपर कटिंग कशी करायची तर बघूया. तर जे कोणी नवीन आहेत आत्तापर्यंत Anjali Special चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करायला विसरू नका, कमेंट नक्की करा. तुम्हाला आजची पेपर कटिंग कशी वाटली, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला पेपर कटिंग करण्याची पद्धत दाखवणार आहे हाय नेक प्रिन्सेस ब्लाऊजची. पूर्ण उंची चौदा आहे, शिलाई मार्जिन अर्धा इंच घ्यायची. हा ब्लाऊज लेहंगावरती घालायचा आहे, त्यासाठी याची पेपर कटिंग करून घेते. पहिले ह्या पेपर कटिंगचा वापर करून लेहंगावरील ब्लाऊज शिवणार आहे. तर या ठिकाणी बघा साडेपाच नॉर्मल जसं आपण घेतो त्याप्रमाणे मी साडेपाच शोल्डर घेते आणि बदल कुठे कुठे करणार आहे ते पण तुम्हाला सांगते. या ठिकाणी बघा शोल्डर साडेपाच घेतली, शोल्डर साडेपाच, मोंढा उंची सहा आहे. आपले रेग्युलर मापं टाकतो त्याप्रमाणे टाकून घ्यायची. छातीचा चौथा भाग, छाती घडीसाठी छातीचा चौथा भाग साडेआठ प्लस दीड इंच घ्यायचे शिलाई मार्जिन. आता ही घडी झाली आपली दहाची, तर खाली सुद्धा आपण दहावरतीच मार्किंग करून घ्यायची किंवा अर्धा इंच आतमध्ये घेतले तरी चालते. या ठिकाणी बघा दहाची घडी आहे. बरेच जण म्हणतात घडी म्हणजे काय, ज्या वेळेस ब्लाऊजवरून मापं घेतले जातं तर एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत घेतो त्याला घडी म्हणतात आणि त्याच्या निम्म्यावरती हे जे माप टाकलं जातं पेपर कटिंगवरती, ज्यांना कोणी अंगावरून माप नसतं तर ब्लाऊज असतं त्यावेळेस घडीचा वापर करून ब्लाऊज कटिंग केली जाते, पेपर कटिंग. आता हे टाकून घेतलं. या ठिकाणी बघा गळा रुंदी अडीच इंच, या ठिकाणी आपण गळा रुंदी अडीच इंच घेतली. आपल्याला हाय नेक शिवायचा आहे, इथं आहे तसंच राहणार. थोडंसं आपण अर्धा इंच आपण या ठिकाणी या ठिकाणी असं गोलाई देणार किंवा तिरकस अशी लाईन मारून घेणार. त्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला कुठून गळा घ्यायचा आहे तिथून तुम्ही घेऊ शकता. तर मी या ठिकाणी बघा इथून घेतेय, दहा जातो तर दहा नको आपल्याला, जास्तच होतो, नऊ पर्यंत घेऊया. इथून तीन इंच, जसा बोटनेकला करतो त्याप्रमाणे थोडंसं वेगळं करायचं. या ठिकाणी तुम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने घेतला, आवडीप्रमाणे थोडासा बदल करू शकता. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी पेपर कटिंग करून दाखवते. त्या ब्लाऊजची फक्त थोडासा बदल करणार. त्या ठिकाणी जे या ठिकाणचं गळा उंची कमी आहे या ठिकाणची, आता ही जी मी इथली पट्टी हुकलुकसाठी बॅकला मी फक्त चार इंचाची घेतली, तर त्यांनी इथं जास्त घेतलेली आहे, तर तेवढा बदल केलेला आहे या ठिकाणी. त्याचबरोबर या ठिकाणावरून दीड इंच आपण सिवलेस ब्लाऊज शिवूया. त्याचबरोबर हल्टरनेक जसा ब्लाऊज असतो त्यानुसार या ठिकाणी बदल केला जाणार आहे. तर या ठिकाणी बघा मी थोडंसं इथून एक इंच आतमध्ये घेणार आणि इथून तीन इंच मध्यावरती एक पॉइंट घेऊन इथून मुंड्याची गोलाई देणार आहे. मागील पुढील मुंड्याचा आकार सेम असेल. या ठिकाणी मी पाव इंच, अर्धा इंच आणि पाव इंचाच्या पुढे असं थोडंसं घेतलेलं आहे, अर्धा इंचापेक्षा कमी. आता या ठिकाणी आपण शोल्डर आपण गळा रुंदी किती घेतली त्यानुसार या ठिकाणचं माप आपलं ठरलं जाणार. या ठिकाणी आपण अडीच गळा रुंदी घेतलेली आहे. मागच्या साईडनी आपण कमरेला या ठिकाणी बघा, मागच्या बाजूला या ठिकाणी अर्धा इंच आपण या ठिकाणी निम्म्यापर्यंत अशी गोलाई द्यायची.
या पद्धतीने आपला हा मागचा भाग तयार केला. आपण हा डिझायनर ब्लाऊज शिवत आहे तर आता आपल्याला फ्रंटची कटिंग करायची आहे. तर मी खालच्या साईडला तीन इंच ते साडेतीन इंच जास्त एक लाईन मारून घेते. ज्यावेळेस आपल्याला डिझायनर ब्लाऊज बनवायचे असतात, कुठे बदल करायचा तिथं आपल्याला एक्स्ट्रा आधी सिंपल मागची कटिंग करून घ्यायची आणि त्यानंतर फ्रंटची करायची. जसा डिझायनर ब्लाऊज असेल त्यानुसार आपली कटिंगमध्ये बदल होत असतो. तर या ठिकाणी बघा मी खाली साडेतीन घेतले, ब्लाऊजची उंची चौदा आहे आहे तसा आता हा ब्लाऊज आपण साईडनी मार्किंग करून घेऊ. हा मा मागील मोंड्याचा आकार, मागील पुढील मोंड्याचा आकार आपण सेम ठेवणार आहे. ब्लाऊज सिवलेस आहे. या ठिकाणी गळा रुंदी आहे, फक्त मी मार्किंग केली. आता हा आपण उचलून साईडला ठेवू. पुढील गळा उंची आपण आठ घेणार. या ठिकाणी बघा गळा उंची आठ. आता आपण हा हायनेक शिवतोय, तर या ठिकाणी गळा रुंदी हायनेकला निम्मी घ्यायची, म्हणजे मी या ठिकाणी सव्वा इंच घेते. आता या ठिकाणी आपण मागच्या साईडला आपण गळा रुंदी किती घेतली, अडीच घेतलेली आहे. अडीच मध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचे म्हणजे शिलाई मार्जिन. तर या ठिकाणी बघा तीन इंच मी वरती घेणार. त्यानंतर या ठिकाणी बघा सव्वा इंच इथून घेणार गळा रुंदी वरती आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिन सुद्धा अर्धा इंच घेतलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघा दोन इंच, सव्वा जरी घेतले तरी चालेल. या ठिकाणी बघा मी अशी तिरकस लाईन मारली, खाली इथं आपण दोन इंच घेतले. इथपर्यंत आलं लक्षात. आणि आपल्याला व्ही गळा घ्यायचा आहे. फक्त मी या ठिकाणी बघा एक अशी लाईन मारून थोडीशी गोलाई देते. याच्या पुढे जायचं नाही आपल्याला. या ठिकाणी फक्त निम्म्यापासून आपण थोडीशी बाहेर गेलेलो आहोत.
व्ही गळा घेतला, समोरील गळा उंची आठ घेतली. या ठिकाणावरून टक्स उंची, टक्स उंची छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच, छातीचा चौथा भाग साडेआठ प्लस दीड इंच तर दहा इंचवरती आपली टक्स उंची राहील. टक्स अंतर या ठिकाणावरून चार इंच. जर समोरील हुकलुकचा असेल तर ते शिलाई मार्जिन जेवढी हुकलुकला लागते हुकलुकच्या पट्टीला तेवढी एक्स्ट्रा घ्यायची आणि त्यानंतर इथून टक्स अंतर घ्यायचं या ठिकाणचं. परत आपल्याला खाली सरळ एक लाईन मारायची. आता या ठिकाणी आपण चार इंच घेतले तर या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, तीन इंच घ्यायचे. त्यानंतर त्याच्या पुढे टक्स अंतर दोन इंच, इथं सुद्धा दीड ते दोन इंच घ्या. छाती घेराचा अंदाज घ्यायचा, छाती घेर जास्त असेल तर तुम्ही या ठिकाणी दोन इंच घ्या, नाहीतर मग दीड इंच घेतले तरी चालतील. कस्टमर कसं असेल, समोरील व्यक्ती कशी आहे त्यानुसार या ठिकाणचं अंतर कमी जास्त झालं तरी चालतं. या ठिकाणी बघा जिथं आपला हा प्रिन्सेसचा कट येतो तिथं शिलाई मार्जिनसाठी कपडा जो जातो तो इथं आपण वाढवून घ्यायचा अर्धा इंच. इथपर्यंत आलं लक्षात, आपण करतो तसं. त्यानंतर या ठिकाणी या ठिकाणी बघा आपलं हे टक्स तिन्ही पॉईंट हे जोडून घ्यायचे. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या पद्धतीने प्रिन्सेसची मार्किंग कशी करायची प्रत्येक वेळेस दा सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे, बरेच व्हिडिओ आहेत. तर अंजली स्पेशलवरती प्रिन्सेस ब्लाऊजची पेपर कटिंग पाहायची असेल तर बघून घ्या, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या साईजची पेपर कटिंग दाखवलेली आहे. ज्यांना कोणाला शिकायची त्यांनी शिकून घ्या. आणि या ठिकाणी बघा मोंढ्यामध्ये या ठिकाणी अशी गोलाई दिली. आता या ठिकाणी सरळ आपल्याला या ठिकाणी बघा एक अशी लाईन मारून घ्यायची, ही जी मधल्या आपण जी लाईन मारली त्याच्यावरती. त्यानंतर थोडासा डिझायनर बनवायचा आहे म्हणून या ठिकाणी बघा जोडून घ्यायचं आणि इथून सुद्धा जोडून घ्यायचं. तर या ब्लाऊजची शिलाई मी लाईव्ह दाखवणार आहे. तर लाईव्हमध्ये बघा ह्या पेपर कटिंगचा वापर करून ब्लाऊज कटिंग करणार. या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी आपण कसं केलेलं आहे आणि वरती या ठिकाणी आपल्याला अजिबात काही करायचं नाही आहे, तसंच घ्यायचं.
हा जो ब्लाऊज आपण पेपर कटिंग करतो तर हा लेहंग्यावरती घालणार आहे. तर याची ब्लाऊज उंची पण आता समोरून मागच्या साईडला चौदा होते, तर तुम्हाला पंधरा घ्यायची असेल तर पंधरा घेऊ शकतात. आणि या ठिकाणी तीन इंच वाढवलेला आहे, तर हे पुढच्या साईडला तर उंचीनुसार तर ह्या ब्लाऊजची उंची तुम्ही खालच्या साईडनी कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे जसं तुम्ही जर उंची वाढवली, उंची वाढवल्यानंतर मग पुढचा जे आपण ही मागील उंची वाढवली तर मग पुढे जसं ही कटिंग मागचा भाग घेऊन पुढची मार्किंग केली त्याप्रमाणे करायची. खालच्या साईडला तीन इंच वाढवायचे. इथून आपण सरळ जाणार. तर आपण गळा कट केलेला नाहीये. या ठिकाणी बघा आपण गळा रुंदी मागील आपण अडीच घेतलेली होती, त्याच्या निम्मे आपण गळा रुंदी या ठिकाणी आधी आपण अडीच इंच घेतली, मागच्या साईडची आहे तशीच घेतली आणि इथं आपण त्याच्या निम्मे सव्वा इंच घेतली आणि आपण या ठिकाणी बॉक्स तयार करून घेतला. आता हा गळा कट करून घेऊया. तर हा असा येतो. ही पुढील झाली कटिंग आपली. आणि ही मागची. अशा पद्धतीने तुम्हाला मी हायनेक चौतीस छातीच्या प्रिन्सेस ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवली. ही पेपर कटिंग तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.